विनंती आहे की सगळ्यांनी कृपया शांत राहावं. आपल्या परिसरामध्ये बिबट्यांचं प्रमाण आणि बिबट्यांचे हल्ले हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहे. आज सकाळी सुद्धा पिंपरखेडला एका सहा वर्षाच्या मुलीवर बिबट्याने हल्ला केला आणि ती मुलगी मृत झाली. मला कळाल्यावर मंचरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये मी त्या कुटुंबाची भेट घेतली आणि फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना ज्या वेळेला विचारलं की तुम्ही नक्की काय करताय त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आमच्याकडं पिंजरे कमी आहेत. मला मलठणला एका कार्यक्रमाला जायचं होतं. मी वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लावला. म्हणलं तुम्ही एवढे हल्ले वाढलेले आहेत, काही उपाययोजना का करत नाही? त्यांनी सांगितलं की आमच्याकडे पिंजऱ्यांची संख्या कमी आहे आणि बिबट्यांची संख्या वाढलेली आहे. काही वर्षापूर्वी आपल्याकडं म्हणजे नुसतं आपलं जुन्नर आंबेगाव पुरतं नाही तर सगळा परिसर तीनशे बिबटे होते. वन अधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे आता हे प्रमाण आठशे पर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे. आणि आता त्याच्यासाठी मी वन अधिकाऱ्यांना विचारलं की एक पिंजरा तुम्हाला केवढ्याला मिळतो? ते म्हटले एक लाख रुपयाला मिळतो. आणि किती पिंजरे पाहिजे? म्हणले आणखी दोनशे तरी पिंजरे आम्हाला पाहिजे. मी गाडीतूनच जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावला. जिल्हाधिकाऱ्यांनी दोनशे पिंजऱ्यासाठी दोन कोटी रुपये ताबडतोबीनं उपलब्ध करून देण्याचं त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. त्याच्यानंतर मी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांशी अजितदादांशी बोललो. उद्याच्या बुधवारी सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची बैठक पुण्याला बोलवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. आणि त्याच्यामधून सुद्धा एक ठोस उपाययोजना करण्याच्या संदर्भात आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्यासमोर आणखीन एक पर्याय आहे. तो म्हणजे या बिबट्यांची नसबंदी करणं. परंतु आत्ताचा जो वन विभागाचा कायदा आहे त्या कायद्यामध्ये ही नसबंदी करणं याला परवानगी नाही. याच्यासाठीच काही महिन्यांपूर्वी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने मुंबईच्या हायकोर्टामध्ये एक अपील केलेलं आहे की या केंद्र सरकारला आपण आदेश द्या की या बिबट्यांची नसबंदी करायला परवानगी त्या ठिकाणी दिली पाहिजे. ते अपील काय अजून बोर्डावर येत नाही. परंतु वन विभागाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे गेलेला आहे. आणि मी अजितदादांना विनंती केलेली आहे की तातडीनं आपण आणि मुख्यमंत्री केंद्रीय मंत्र्यांशी बोलून याच्यामध्ये जो प्रस्ताव गेला या नसबंदीच्या संदर्भात कायद्यात दुरुस्ती करण्याचा त्याला मान्यता मिळवा. तर त्याच्यावर निर्णय बुधवारी होईल. एवढंच मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि दिवसेंदिवस वाढत चाललेले संकट कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण मिळून एकत्र प्रयत्न करूया. एवढंच मी आपल्याला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.